नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
नागरिकांचे निवेदन चिखली गेट सुरूच राहणार. येथे रेल्वे गेट क्रमांक पन्नास चिखली गेट तीन दिवस बंद राहणार असल्याचे रेल्वे प्रशासनाने कळवले होते. दरम्यान ग्रामीण भागातील नागरिकांना व विद्यार्थ्यांना मूर्तिजापूर शहरात येण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याचं निवेदन नागरिकांनी भुसावळ रेल्वे डिव्हिजनला दिल्यानंतर सदर रस्ता आता बंद राहणार नाही. अकोला व ग्रामीण भागाला जोडलेला अकोला मूर्तिजापूर रस्ता असल्याने हजारो नागरिकांसह विद्यार्थी या रस्त्याने ये जा करतात. रेल्वे रूळ दुरुस्ती करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने सदर गेट चार ऑगस्ट ते सहा ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. गेट बंद ठेवल्याने ग्रामीण भागातील हजारो नागरिकांची कुचंबना होणार होती. यासाठी काही नागरिकांनी भुसावळ रेल्वे डिव्हिजनला निवेदन देऊन गेट बंद ठेवू नये अशी विनंती केली. ती मान्य करून रूळ दुरुस्तीच्या कामाला स्थगिती देऊन गेट बंद न ठेवता रस्ता पूर्ववत सुरूच राहणार असल्याचे रेल्वे प्रशासनाकडून कळवण्यात आलं आहे. आशिष वानखडे, जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra nandan news चोवीस.